काँग्रेसला रामराम ठोकणारे संजय निरुपम आता शिंदेंच्या शिवसेनेत 3 मे रोजी प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर संजय निरुपम यांनी हे संकेत दिलेत. त्यामुळं तब्बल 20 वर्षानंतर पुन्हा निरुपम शिवसेनेत घरवापसी करणार आहेत. संजय निरुपम यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं की पुढे काय करायचं यावर विस्तृत चर्चा झाली आहे. परवा म्हणजेच 3 मे रोजी दुपारी 3 ते 4 वाजता शिवसेना पक्षात प्रवेश करणार. पुढील माहिती तुम्हाला पक्षाकडून मिळेल, अशी माहिती संजय निरुपम यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट आणि चर्चा झाल्यानंतर संजय निरुपम यांनी माध्यमांशी संवाद साधला. संजय निरुपम म्हणाले की आज मी बाळासाहेब भवनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बोलण्यावर त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर पुढे काय आणि कसं काम करायचं यावर सविस्तर चर्चा झाली आहे. शिवसेना पक्षात प्रवेश केल्यावर पक्षाच्या सर्व उमेदवारांचा जोरदार प्रचार करणार. शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी व्हावेत यासाठी प्रयत्न करणार असल्याचं संजय निरुपम यांनी सांगितलं. संजय निरुपम उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. आता निवडणूक लढणार का या प्रश्नावर उत्तर देताना संजय निरुपम म्हणाले की आता कुठे निवडणूक लढवणार, नेहमी तुमच्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडत नाही. कभी किसी को मुकम्मल जहां नहीं मिलता. संजय निरुपम म्हणाले, शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे मुंबईत किंवा राज्यात जे मतदार आहेत त्यांचा जोरदार प्रचार करणार आहे. पक्षाचा आदेश असेल तिथे जाऊन उमेदवाराचा प्रचार करणार. शिवसेनेत प्रवेश होतोय ही खूप आनंदाची बाब आहे. तब्बल 20 वर्षानंतर ही माझी घर वापसी आहे. 20 वर्षांपूर्वी ते माझं घर होतं. आता 20 वर्षानंतर पुन्हा मी माझ्या घरात प्रवेश करणार, असंही निरुपम यांनी सांगितलं.